नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या देशभरात गुन्ह्यांची संख्या वाढली आहे, त्यातही अल्पवयीन मुलांकडून केले जाणारे गुन्हे आणि अनैतिक संबंधातून घडणारे गुन्हे यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. अशाच पद्धतीनं अनैतिक संबंधातून एक धक्कादायक घटनेचा प्रकार समोर आलाय. आईच्या प्रियकराला अमानुषपणे शॉक देऊन संपवल्याचं प्रकरण घडलंय. हे प्रकरण नेमकं कसं घडलं आणि आरोपीचं भिंग कसं फुटलं, पाहूयात ही संपूर्ण स्टोरी. ही घटना केरळच्या अलपुझा जिल्ह्यातील पुनाप्रा उत्तर येथे घडली आहे. तर कैथवल्लपित किरण असं या आरोपी तरुणाचं नाव आहे. या तरुणाच्या आईचे कल्लुपुरकेला दिनेशन नावाच्या त्रेपन्न वर्षीय पुरुषाबरोबर अनैतिक संबंध होते, जे या तरुणाला खटकत होते. यामुळेच त्याने या दिनेशचा काटा काढण्याचं ठरवलं. सुरुवातीला ही दोन्ही कुटुंब शेजारी राहत होती. मात्र मयत दिनेशचे पत्नीसोबत सतत वाद होऊ लागल्याने तो एकटाच दुसरीकडे राहायला गेला. मात्र पती आणि मुलगा घरात नसताना दिनेशला आरोपीच्या आईला तिच्या घरी भेटायला जायचा. तो नेहमी मागच्या दाराने घरात जायचा. याची कुणकुण आरोपीला लागली आणि यामुळेच आरोपी किरण याने कट रचला. दिनेशन शुक्रवारी आपल्या घरी येणार असल्याचं आरोपीला समजलं. त्यावेळी त्याने मागच्या दाराजवळ लोखंडी ट्रॅप लावला. इन्सुलेशन शिवाय लोखंडी तारा रस्त्यात ठेवल्या, तर घरातील पॉवर सॉकेटमधून वीज काढली. दिनेशन आरोपीच्या घरी येताच दारातच त्याला विजेचा धक्का बसला. हाय व्होल्टेज शॉक लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर ही घटना आरोपीनं आई वडिलांना सांगितली. या दोघांनी त्याला मृतदेह लपवण्यासाठी मदत केली. तिघांनी मिळून हा मृतदेह भात शेतात टाकून दिला. गावकऱ्यांनी मृतदेह पाहिल्यानंतर पोलिसांना माहिती दिली. सुरुवातीला मृतदेह आणि एकंदरीत परिस्थिती पाहता कुणाला काहीही संशयास्पद वाटलं नाही. मात्र त्यानंतर मृतदेहाचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले, ज्यामध्ये मृत्यू शॉक लागून झाल्याचं कळलं. मात्र ज्या ठिकाणी मृतदेह होता तिथे विजेच्या ताराच नव्हत्या, त्यामुळे अर्थातच या व्यक्तीचा खून झाला असल्याचं समजलं आणि त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला व हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय.
या हत्येचा तपास करण्यासाठी पोलिसांनी गावकऱ्यांकडे चौकशी केली. या चौकशीत आरोपी किरणच्या आईचे मयत दिनेशन याच्याशी अनैतिक संबंध असल्याचं उघड झालं. याच कारणावरून किरण आणि दिनेशन या दोघांचे काही वर्षांपूर्वी मोठे वाद देखील झाले. त्यामुळे दिनेशनच्या हत्येमध्ये किरणचाच हात असल्याचा संशय कुठेतरी वाढलेला होता. त्यामुळेच अर्थात पोलिसांनी किरणला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. या चौकशी दरम्यान त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली. त्यामुळे अर्थातच आता या प्रकरणामध्ये किरणसह त्याच्या आई वडिलांना देखील अटक करण्यात आलेली आहे. सुरुवातीला हा गुन्हा हा सगळा किरणच्या वडिलांनी केल्याचा संशय पोलिसांना होता, मात्र अखेर किरणच या गुन्ह्यातला मुख्य आरोपी असल्याचं उघड झालंय. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.